नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सुनेत्रा पवार यांनी घेतली सासवड येथे विजय शिवतारे आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट. पुरंदरमध्ये सक्रिय झाल्याचं सांगत विजय शिवतारे यांनी दिल्या शुभेच्छा. बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी आज दिनांक आठ एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता पुरंदर दौऱ्यादरम्यान माजी मंत्री विजय शिवतारे व त्यांच्या कुटुंबियांची सदिच्छा भेट घेतली. शिवतारे यांच्या सासवड येथील निवासस्थानी झालेल्या भेटीत सुनेत्रा पवार यांनी शिवतारे यांच्याशी विविध विषयांवर संवाद साधला. यावेळी शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांना तुमचंच काम करणार असल्याचं विश्वास दिलाय. आम्ही सर्वजण मनापासून सक्रिय झालो असून कार्यकर्तेही विविध गावात प्रचार करत आहेत. त्यामुळे पुरंदर तालुक्यातून पन्नास हजारापेक्षा अधिक मताधिक्य मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. यावेळी शिवतारे कुटुंबियांकडून सुनेत्रा पवार यांचा सन्मान करण्यात आला, तसेच निवडणुकीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, शिवतारे यांच्या कन्या ममता लांडे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नानगुडे, पुरंदर.